नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातल्या महापुरानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एकतीस हजार कोटी रुपयांचं पॅकेज घोषित केलेलं आहे. म्हणजे मागितला होता सव्वा रुपया, दिले अकरा रुपये, अशा प्रकारचं पॅकेज हे आहे. पण तरी देखील विरोधी पक्षांचं समाधान होणं काही शक्य नाही आहे. निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि त्याच्यामुळे हंबरडा फोडायला काहीतरी निमित्त पाहिजे आणि म्हणून हंबरडा फोडायला उद्धव ठाकरे आज छत्रपती संभाजीनगरला गेले होते. निवड अर्थातच योग्य आहे, कारण नाव जरी संभाजीनगर असलं तरी जिंकून येण्याची खात्री औरंगाबादात मिळू शकते आणि म्हणून हंबरडा फोडायला तिकडे गेले होते. त्याच्यामध्ये नेहमीप्रमाणे हातात भोपळा नाही दिला, टरबूज दिलं, टरबूज दिलं करून, म्हणजे ज्याची जेवढी पात्रता असते तेवढा त्याचा विचार असतो आणि त्यामुळे अशा काहीतरी शाब्दिक कोट्या करून झाल्या. नरेगा योजना जर लागू केली असेल तर या दिवाळीच्या आधी एक लाखाचा हप्ता द्यावा असं आव्हान देऊन झालं देवेंद्र फडणवीसांना की जर नरेगाच्या अंतर्गत तुम्ही पैसे देणार असाल तीन लाख रुपये तर त्यातले एक लाख आत्ता द्या वगैरे वगैरे वगैरे, की हे सरकार कसं आश्वासन देतं. आणि त्याच्यावरच टिप्पणी करताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी योग्य शब्दात सांगितलं की ज्यांनी आयुष्यात कधी घराचा उंबरठा ओलांडला नाही ते आज हंबरडा फोडतायत. हंबरडा मात्र बरेच वेळा फोडून झालाय. माझा पक्ष गेला, माझं चिन्ह गेलं, माझे वडील चोरले, माझे आमदार चोरले आणि एवढे वेळा हंबरडा फोडूनही आणि माध्यमांना हाताशी धरूनही एक हवा तो नॅरेटिव्ह तयार करून अगदी सुप्रीम कोर्ट कधी निर्णय देणार, निवडणूक आयोग काय निर्णय देणार, सगळ्याबद्दल नॅरेटिव्ह तयार करून झाले, पण एकही निर्णय मनासारखा लागला नाही. अनेक निर्णय तर अजून झालेच नाही आणि त्यामुळे हंबरडा फोडायचं काम अहोरात्र सुरू आहे. पण हा हंबरडा मात्र शेतकऱ्यांसाठी फोडायचा होता. तर शेतकऱ्यांसाठी हंबरडा फोडायचा होता तर तो ग्रामीण भागात जाऊन फोडायचा होता. एका प्रकारे मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये हंबरडा फोडून मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांची मतं मिळतील असा जर कोणाचा समज असेल तर तसा समज खुद्द उद्धव ठाकरेंचाही नव्हता, कारण त्यांच्यासाठी ग्रामपंचायतीच्या निवडणुकांमध्ये काही राम नाही आहे. महापालिका आणि महापालिकेतली सत्ता आणि त्याच्यातही मुंबई आणि मुंबईनंतर जर कुठे चान्स असेल तर त्याचं जुनं नाव औरंगाबाद होतं, तिथे आघाडी करून तिकडे हिरवी मतं मिळवून सत्ता येण्याची थोडी तरी शक्यता आहे आणि म्हणून हंबरडा फोडायला जागा योग्य निवडण्यात आली. मला गंमत वाटली, म्हणजे एखाद्याची समज किती असू शकते शेतीच्या बाबतीत. म्हणजे रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत जेव्हा काही पॅकेज मिळतं, ते तीन लाख असेल, दहा लाख असेल, एक कोटी असेल, एक लाख रुपये असेल, तर जर तुम्ही काम केलं तर कामाच्या बदल्यात तुम्हाला मोबदला मिळतो. जो काही वेज रेट असतो, जो काही दिवसाच्या कामाचा काही मोबदला असतो, जो सरकारी आकडा असतो, त्यानुसार तुम्हाला पैसे मिळतात. आठ तास काम केलं तर आठ तासाच्या कामाचे पैसे मिळतात. आणि हे काम असतं, हे काम तुम्हाला शेतात जाऊन करायचं असतं. हे तुम्हाला त्याला सार्वजनिक उपक्रम असतात किंवा पब्लिक वर्क्स ज्याला म्हणतात, किंवा याच्यामध्ये पूल बांधणं, बांध तयार करणं, ग्रामीण भागातले रस्ते बांधणं, शौचालय बांधणं, अशा प्रकारच्या ज्या गोष्टी असतात त्याच्यावर तुम्ही रोजंदारीवर काम करता आणि त्या रोजंदारीचे पैसे तुम्हाला मिळतात. महाराष्ट्रात दोनच कामं अशी आहेत की ज्याच्यात कोणतीही पात्रता नसताना ती तुम्हाला केवळ तुमचा जन्म कोणत्या घरात झालाय या आधारावर मिळू शकतात, ते म्हणजे महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद आणि पक्षप्रमुखपद. आणि कोणतीही पात्रता नसलेल्या व्यक्तीही ही पदं मिळवू शकतात. त्याच्यासाठी रोजंदारी करावी लागत नाही, रोज कार्यालयातही जावं लागत नाही. अडीच वर्षात अडीच वेळेला मंत्रालयात जाऊनही आणि अडीच वर्षात किंवा आता पाच सहा वर्षामध्ये सहा वेळेला विधान परिषदेतल्या कामकाजात सहभागी होऊनही पगार मात्र महिन्याच्या महिन्याला मिळतो. भत्ते मिळतात, सुरक्षा मिळते, सोयीसुविधा मिळतात. आणि त्यामुळे कदाचित असा समज झाला असावा की शेतकऱ्यांचंही असंच चालू शकतं. म्हणजे जरी तीन लाख रुपये नरेगाच्या किंवा मनरेगा महात्मा गांधी रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत मिळणार असले तरी कामावर जायची गरज नाही, काम करायची गरज नाही. घर बसल्या फेसबुक लाईव्हवर नरेगाचं काम करता येऊ शकेल. आणि फेसबुक लाईव्ह तर काही चेक करायची कोणाची यंत्रणा नसल्यामुळे दिवाळीच्या आधी एक लाख रुपये आधीच देऊन टाकावेत अशी मागणी देखील करता येणं शक्य आहे. दुर्दैवाने अशा प्रकारच्या मागण्यांच्या बातम्या होतात, त्याच्यावर कार्यक्रम केले जातात. आणि म्हणून म्हणून आज पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जी किसान धनधान्य योजना जाहीर केली तिच्याबद्दल मराठी माध्यमांमध्ये कोणतंही कव्हरेज दिसलं नाही. खरं तर या योजनेची गरज सगळ्यात जास्त कुठे असेल तर याच मराठवाड्यामध्ये आणि विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये आहे. याच्यापूर्वी म्हणजे ही काही योजना अशी काही फार वेगळी नाही आहे, फार नवीन नाही आहे. आणि या योजनेच्या अंतर्गत जे काही आहे ते करण्याचा प्रयत्न याच्या आधीही अनेक वेळेला झालेला आहे. पण दुर्दैवाने राजकीय इच्छाशक्ती आपली कमी पडली, प्राधान्यक्रम कमी पडला आणि त्यामुळे आज नरेंद्र मोदींनी नानाजी देशमुख आणि जयप्रकाश नारायण यांच्या जयंतीचं औचित्य साधून, जयप्रकाश नारायण यांची पुण्यतिथी खरं तर आठ ऑक्टोबरला, ते मला ती आठवते कारण ज्या दिवशी त्यांचं निधन झालं त्याच दिवशी माझा जन्म झाला आणि त्यामुळे मला ते आठवते. पण आठ ऑक्टोबर एकोणीसशे एकोणऐंशीला पण याचं औचित्य साधून पंतप्रधानांनी जी योजना सादर केली तिच्याबद्दलही बोलणं आवश्यक आहे. आतापर्यंत देशातले शंभर जिल्हे मागास जिल्हे म्हणून काँग्रेसच्या काळामध्ये, यू पी एच्या काळामध्ये घोषित केले जायचे आणि या जिल्ह्यांमध्ये आणि या जिल्ह्यांमध्ये मला असं वाटतं गांधी घराण्याची जायदाद असलेले अमेठी, रायबरेली यासारखेही मतदारसंघ ते जिल्हे देखील याच्यात मोडायचे. जिथे देशाचे पंतप्रधान निवडून यायचे तिथे साधे डांबराचे किंवा कॉन्क्रीटचे रस्ते नसायचे, सगळीकडे उडणारी धूळ, कोणताही उद्योग नाही. अशी अवस्था जर देशाचे मालक समजणाऱ्यांच्या जिल्ह्यामध्ये असेल तर बाकीच्या नव्याण्णव जिल्ह्यांची काय कथा. गेल्या दहा वर्षात त्याच्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न झाला आणि त्याच्यामध्ये ज्याला पिछडे जिल्हे म्हणायचे किंवा बॅकवर्ड डिस्ट्रिक्ट म्हणायचे त्याला आता ज्याला एक प्रगतिशील जिल्हे किंवा ज्याला पुढे जायचं आहे असे जिल्हे असं त्यांचं नामकरण करण्यात आलं. त्यांच्यामध्ये विशेष त्यांच्यावर भर देण्यात आला आणि आज पंतप्रधानांनी जी घोषणा केलेली आहे म्हणजे अशा प्रकारचे प्रयत्न महाराष्ट्रात मला आठवतंय दहा वर्षापासनं हे सुरू आहेत, पण हे का होत नाहीये त्याच्यावरही मी थोडंसं बोलणार आहे, पण अगदी कारण त्याच्यावर एक स्वतंत्र व्हिडिओ बनवता येऊ शकेल.
पण याच्यामध्ये उद्धव ठाकरे आज जिथे गेलेले त्याच्या बाजूला जवळच असलेला धाराशिव जिल्हाही आहे मराठवाड्यातला. मराठवाड्यातले तर अनेक जिल्हे आहेत, पण धाराशिव आहे, विदर्भातला यवतमाळ जिल्हा आहे की जिथे शेतकऱ्यांच्या आत्महत्या खूप मोठ्या संख्येने होतात. आणि तिथे अशा प्रकारचे ज्याला कन्व्हर्जन्स म्हणतात, म्हणजे सरकारच्या वेगवेगळ्या योजना यांचं एकत्रित वापर करणं, त्याच्यामध्ये विभाग विभाग हा खेळ न खेळता जसं मुंबईच्या एम एम आर डी एचं प्रशासन काम करतं, सगळे विभाग एकत्र काम करतं, जसं वॉर रूम जी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची स्टाईल आहे की अडलेले प्रकल्प पुढे नेण्यासाठी त्या वेगवेगळ्या विभागांच्या सगळ्या अधिकाऱ्यांना एकत्र बसवून त्यांच्याकडनं काम करून घेणं, तशा प्रकारची गरज या देशातल्या शंभर मागास जिल्ह्यांमध्ये आणि महाराष्ट्रातल्या आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांमध्ये आहे. ते दुर्दैवाने होत नाहीये, कारण ग्रामीण भागातले जे मंत्री असतात त्यांच्यासाठी तिथे एक एक संस्थानं असतात आणि आपल्या संस्थानात इतर कुणी यावं अशी कोणाची इच्छा नसते. आणि त्यामुळे जरी कन्व्हर्जन्स योजना, वेगवेगळ्या योजना एकत्र करून मोठी योजना राबवायची ठरवली तरी त्याला विरोध होऊ शकतो. पण आज जे पंतप्रधानांनी सांगितलं ते पंतप्रधानांचं भाषण विशेष ऐका. हे जे शंभर जिल्हे आहेत त्यांच्या कुठली पिकं घेतली जातात, एकरी उत्पादन किती आहे, शेतकऱ्यांना कर्ज मिळवायला किंवा शेतीमध्ये किंवा शेतीच्या संबंधित उद्योगामध्ये गुंतवणुकीसाठी कोणती आव्हानं आहेत, याच्यामध्ये पशुधनावर फोकस करणं, कारण बरेचदा असं आहे म्हणजे यवतमाळ आणि धाराशिवसारख्या जिल्ह्यांमध्ये अनेक ठिकाणी आहे की घरात एखादी दुभती गाय असेल तर ती गाय एकूण शेताच्या उत्पन्नाच्या अर्ध उत्पन्न हे दुधातनं मिळू शकतं, पण जर चारा लावला तर वीज नाही, पीक वाया जातं, वीज आली तर खांब मोडून पडतो, खांब मोडून पडला तर रिपेअर करायला माणूस येत नाही, एम एस सी बीकडे विचारणा केली तर सांगतो आम्हाला भत्ता मिळत नाही, त्यांच्या अधिकाऱ्यांकडे चौकशी करायला गेलं म्हणजे हे एक जण दुसऱ्याकडे बोट दाखवतो, दुसरा तिसऱ्याकडे बोट दाखवतो, तिसरा चौथ्याकडे, चौथा मंत्रालयात बोट दाखवतो आणि त्याच्या अडचणी ही जेन्युइन असतात, पण पुढे काहीच होत नाही. आणि हे देशातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये होतं आणि म्हणून ते हे जे शंभर मागास जिल्हे आहेत त्यांचा एका प्रकारे मास्टर प्लॅन तयार करून, जसा मास्टर प्लॅन मुंबईचा केला जातो, पुण्याचा केला जातो, राजधानी क्षेत्राचा दिल्लीचा केला जातो, तशा प्रकारचा मास्टर प्लॅन करून तिथे तीस हजार कोटी रुपयांची योजना की त्याच्यामध्ये शेतकऱ्याला जिथे गरज आहे तिथे त्याला मदत पुरवणं. आणि शेतकरी भिकारी नाही आहे, शेतकऱ्याला हंबरडा फोडायला हे राजकीय नेत्यांनी शिकवलेलं आहे. शेतकऱ्याला जर योग्य ती संसाधनं उपलब्ध करून दिली तर तो त्याच्या स्वतःच्या कष्टाने स्वतःची भाकरी कमावतो आणि जी काही ठेचा भाकरी तो कमावतो त्याच्यात तो आनंदी असतो. पण दरवर्षी पाऊस पडला, पाऊस पडला नाही, गारपीट झाली, काय झालं की कर्जमाफी करा, कर्जमाफी करा करून अशी हंबरडा फोडायची सवय ज्यांनी आयुष्यात कधी उंबरठा ओलांडला नाही घराचा, अशा नेत्यांमुळे लागलेली आहे. पण आता या अशा योजना आणि त्याचं व्यवस्थापन जर केंद्राच्या पातळीवरनं होत असेल तर महाराष्ट्रानेही त्याच्यात आघाडी घ्यायची गरज आहे. कारण दुर्दैवाने एकीकडे महाराष्ट्रात लो रोज हजारो कोटीच्या गुंतवणुकीचे नवीन कार्यालय, नवीन रिअल इस्टेट, नवीन इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स या सगळ्या घोषणा होत असताना हा जो महाराष्ट्राचा दुसरा भाग आहे त्याचं चित्र कदाचित चांगल्या गोष्टी होतही असतील, पण जर तुम्ही टी व्ही बघत असाल, वर्तमानपत्र वाचत असाल तर केवळ हंबरडाच तुमच्या नजरेस पडतो. आणि त्यामुळे जी योजना पंतप्रधानांनी आज सादर केलेली त्याच्यावर मी स्वतंत्र व्हिडिओ बनवीनच. त्या योजनेची महाराष्ट्रात चांगल्या प्रकारे अंमलबजावणी करून हंबरठा हंबरडा फोडणाऱ्यांना त्यांच्या घराच्या उंबरठ्याच्या आतमध्येच ठेवणं आता गरजेचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.